मुसळधार पावसामुळे बोहाळी परिसरात हाहाकार, शेती पिकांचं नुकसान, रस्त्याची झाली दुर्दशा. बोहाळी ग्रामपंचायतीच्या वतीनं आमदार समाधान आवताडे यांच्याकडे नुकसान भरपाईची मागणी. रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी पडलेल्या मुसळधार पावसामुळे बोहाळी परिसरातील शेतकरी हवालदिल झाला. शेती पिकांमध्ये आणि घराघरांमध्ये पाणीच पाणी दिसू लागलं. शेतातील उभी पिकं आणि गावातील रस्ते वाहून गेल्यामुळे नुकसान झालं. हे सर्व अतिवृष्टीमुळे घडलं. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, तसेच खचलेल्या रस्त्यांची डागडुजी करून मिळावी, याबाबत बोहाळी ग्रामपंचायतीच्या वतीनं आमदार समाधान आवताडे यांना निवेदन देण्यात आलं. बोहाळी ग्रामपंचायतीचे सरपंच शिवाजी पवार, उपसरपंच दत्तात्रय जाधव आणि जगन्नाथ जाधव आदींसह बोहाळी ग्रामस्थांनी आमदार समाधान आवताडे यांच्याकडे ग्रामस्थांच्या वतीनं निवेदन दिलं. बोहाळी येथील रानूबाई ओढ्यावरील बोहाळी तिसंगी रस्ता, बोहाळी सोनकी रस्ता, बोहाळी कोर्टी रोडवरील ओढ्याचा बंधारा ओव्हरफ्लो झाल्यामुळं रस्त्यावर पाणी येऊन रस्ते वाहून गेले. त्याप्रमाणे खर्डी रोडवर मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं हाही रस्ता वाहून गेला. तसेच नुकसान झालेल्या शेती पिकांचे पंचनामे करून घेण्यासंदर्भात संबंधित विभागाला आदेश देण्यात आले, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. बोहाळे ग्रामपंचायतीसमोर आमदार आवताडे यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी सरपंच शिवाजी पवार, उपसरपंच दत्तात्रय जाधव, विक्रम चंदनशिवे, तानाजी रणपिसे, नारायण कुसुमडे, शिवाजी देवकते, जगन्नाथ जाधव, ग्रामविकास अधिकारी SG डोके आदींसह बोहाळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.